नमस्कार मंडळी, तुहिरे माझा मितवा या मालिकेचा भन्नाट असा प्रोमो आता समोर आला आहे. त्या प्रोमोमध्ये असं आहे, इकडे ईश्वरीने अर्णवसाठी सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. ती म्हणते, अर्णव सर मीडियासमोर मला माझी ईश्वरी म्हटले ना, आता त्यांना thank you तर बनताय, इस बात पे thank you तर बनता है, असं म्हणत तिने इकडे बेड सजवलेला असतो आणि त्यावर फुलांनी thank you असं लिहिलेलं असतं. तेवढ्यात अर्णव त्यांच्या रूममध्ये येतो. अर्णव ते सगळं पाहतो, त्याला खूपच भारी वाटतं आणि तो thank you वगैरे वाचून झाल्यानंतर ईश्वरी लगेचच अर्णवच्या समोर फुलांचा गुच्छा करते आणि काय तर नवल, अर्णवला त्या फुलांची एलर्जी असते आणि तो शिंकायला लागतो आणि ईश्वरीला म्हणतो, अरे मंद, ते फुलं पहिले बाजूला कर, मला एलर्जी आहे त्या फुलांची. म्हणजे ईश्वरी करायला गेली एक आणि झालं भलतंच. आणि ईश्वरी तिच्या भाषेत म्हणते, अरे बारा की ढेर, आता काय करायचं, अशी ईश्वरी म्हणते. आणि ईश्वरीचा इथे पोपट झालेला असतो आणि ती डोक्यावर हातच मारून घेते. तर असा हा भन्नाट असा प्रोमो आहे. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.